सोलापूरच्या शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटलमधील गैरसोयीबाबत श्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीनिवास भाऊ संघा यांनी बुधवारी सिव्हिल हॉस्पिटल मुख्य अधिष्ठाता, सर्वोपचार रुग्णालय, मेडिकल कॉलेज डीन यांची भेट घेऊन निवेदन दिलं. सोलापूर शासकीय रुग्णालयातील समस्या तातडीने न मिटवल्यास आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिलाय. सोलापूर शहर व ग्रामीण भागातील रुग्ण तसेच आजूबाजूला असलेल्या कर्नाटक, आंध्र प्रदेशातील जिल्ह्यातील रुग्णांवर या शासकीय रुग्णालयात उपचार करण्यात येते. रुग्णालयातील ओपीडी आणि आयपीडी विभागातील समस्यांबाबत येथील संबंधितांकडून कोणतीच दक्षता घेतली जात नसल्यानं सर्वत्र घाणीचं साम्राज्य पसरलंय, तर जागोजागी अस्वच्छता दिसते. सार्वजनिक शौचालय व प्रसाधनगृहाच्या अस्वच्छतेमुळे रुग्णांना दुर्गंधीयुक्त वातावरणात राहावं लागतंय. याशिवाय रुग्णालयातील फरशा तुटलेल्या आहेत, त्यामुळे रुग्णांना दुखापत होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या व अन्य समस्यांबाबत श्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीनिवास भाऊ संघा यांनी बुधवारी सिव्हिल हॉस्पिटल मुख्य अधिष्ठाता, सर्वोपचार रुग्णालय, मेडिकल कॉलेज डीन यांची भेट घेऊन निवेदन सादर केलं. या निवेदनानंतर श्रीनिवास भाऊ संघा यांनी काय म्हणलंय ते पाहूयात.
13 तारखेला आमचे मित्राचे वडील ॲडमिट होते, त्यांना भेटण्यासाठी गेले असता सिव्हिल हॉस्पिटलमध्ये घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. ज्या ठिकाणी पेशंट आजारी पडून चांगलं होऊन घरी जाण्यासाठी येतो, त्या ठिकाणी आलेले पेशंट डबल पद्धतीनं अजून आजारी होऊन तो रिटर्न जातो. सिव्हिल हॉस्पिटलच्या प्रत्येक कोनाकोपऱ्यात तुम्ही बघत असाल तो सिव्हिल हॉस्पिटल नसून एका झोपडपट्टीसारखा कुठं तर घाणीचं साम्राज्य पसरलेलं असं कचराकुंडी दिसत आहे. ज्या ठिकाणी गार्डन आहे, पेशंटचे नातेवाईक ज्या ठिकाणी जेवतात, आराम करतात, त्या ठिकाणी तुम्ही बघत असाल तर अक्षरशः गटर तयार झालेली आहे तिथं नाल्यासारखी. आणि ए ब्लॉकच्या पाठीमागच्या साईडलाही पाणी साचलेलं आहे, तिथं मच्छरचं पूर्ण प्रमाण वाढलेलं आहे, पेशंट डबल आजारी पडतात. तसंच सिव्हिल हॉस्पिटलमध्ये करोडो रुपयाचे मशीन्स हे आहेत, तरी देखील ते धूळ खात पडलेले आहेत, कारण इथल्या डॉक्टरांचा हलगर्जीपणा आहे. इथले आम नागरिक ज्यावेळेस त्यांची अत्यंत वाईट परिस्थिती असती त्या लोकांनी ट्रीटमेंटसाठी सिव्हिल हॉस्पिटल इथे येतात, पण ह्या ठिकाणी यांनी जाणून बुजून ते धूळ खात पडलेला असल्या कारणाने तिथले सर्जनाचा टोटल दुर्लक्ष आहे. इथले नागरिक जेणेकरून प्रायव्हेटमध्ये जावं व तिथं त्यांचं ट्रीटमेंट हवं हा यांचा उद्देश असेल का? ज्यावेळेस प्रायव्हेट हॉस्पिटल चालत असतील तर मग सिव्हिल हॉस्पिटलला नागरिक काय येतात? ज्यावेळेस नागरिकांची अत्यंत वाईट परिस्थिती आहे, त्यांच्या आजच्या परिस्थितीला खाणं अवघड आहे गोरगरिबांचं, अशा लोकांना जर तुम्ही सिव्हिल हॉस्पिटलला आल्यावर शासनानं तुम्हाला अनेक करोडो रुपयांचे मशीनं दिलेत, ते का दिलेत की बाबा गोरगरिबांचा हाल होऊ नये या उद्देशानं शासनानं करोडो रुपयाचे मशीन दिलेत, ते अक्षरशः धूळ खात पडतात.
हा पैसा देखील नागरिकांचाच आहे. अनेक डॉक्टर आहेत, तुम्हाला ट्रीटमेंट करायचे आहे, त्यांना सरळ सरळ उघडपणे मशीन बंद आहेत, तुम्ही बाहेर ट्रीटमेंट करा असं त्यांना सांगितलं जातं. नातेवाईकांनी जायचं तर कुठं, जबाब विचारायचं कोणाकडं? जनतेसाठी देव म्हणून त्यांच्या अडचणीसाठी उभारणारा माणूस कोण आहे? या प्रशासनाला जाब विचारलं पाहिजे. आम्ही आज संजय ठाकूर साहेबांना निवेदन दिलेलं आहे की सिव्हिल हॉस्पिटलमध्ये साचलेलं साम्राज्य हे घाणीचं ते स्वच्छ झालं पाहिजे आणि जे बंद पडलेले मशिनरी आहेत ते साहेब चालू झालं पाहिजे, नागरिकांनी असुविधा राहू नये असे आम्ही त्यांना निवेदन दिले असता त्यांनी ते मान्य केलेले आहेत. 7 दिवसाच्या आत जर ते साफसफाई करून योग्य ते व्यवस्था कारवाई न लावल्यास आम्ही तीव्र प्रकारचं आंदोलन करू व उपोषण देखील करू, जेणेकरून अशा चुकीच्या कारभारामुळे समाजातील कुठल्याही नागरिकाच्या जीवास हानी पोचू नये, एवढंच श्री प्रतिष्ठानचा आमचा उद्देश आहे. प्रत्येक माणूस सुरक्षित राहिला पाहिजे, बस हाच आमचा उद्देश आहे.
नंदाल स्वीट्स, मिठाईचं माहेरघर. लाडू, पेढा, कुंदा, बर्फी, गुलाबजामुन, काजू कतलीसह विविध गोड पदार्थ, शुद्ध तेल आणि तुपातील स्वादिष्ट पदार्थ, दुग्धजन्य पदार्थांसह नमकीनच्या व्हरायटी उपलब्ध. सण उत्सवात गोड पदार्थ खरेदी फक्त नंदाल स्वीट मधूनच. पाव किलो पेढा खरेदी करा आणि नॅपकिन भेट मिळवा. नंदाल टिफिन्समध्ये नाश्त्यावर 8% डिस्काउंट. ही संधी दौडू नका. Nandal sweets, Nandal tiffins, Nandal fast food, Nandal bakery. पत्ता राघवेंद्र टॉवर शेजारी, माधवनगर, विजयनगर, सोलापूर. संपर्क 9175331215.